जीआरला आव्हान देणाऱ्या ओबीसी नेत्यांना जरांगे पाटलांनी इशारा दिलाय. आम्ही सुद्धा ओबीसी आरक्षणाला आव्हान देऊ असं मनोज जरांगे म्हणाले. तुम्हाला मराठ्यांचं वाटोळं करायचंय का असा प्रश्न त्यांनी ओबीसी नेत्यांना विचारलाय. ओबीसीना आरक्षण दिलं तेव्हा मराठ्यांनी मोर्चे काढले होते का असाही प्रतिप्रश्न त्यांनी केलाय.
तुम्ही आमचा हैदराबादच्या गॅजेटच्या नोंदीच्या आधारावर GR काढला आहे. त्या GRमध्ये फेरफार करण्यासाठी, बदल करायसाठी तुम्ही जर मान्य न्यायालयात जाणार असलात आणि जर आमच्याच GRला जर काही होतं आहे तर तुमच्या 94च्या GRला आणि 50% वरच्या 2% आरक्षणाला सुद्धा होतं आहे, हे लक्षात ठेवा. आणि आम्ही ती तयारी आता 100% करायलोत, कारण आमचा नाविलाज आहे. तुम्ही जर याचिका दाखल करायला लागल्या तर आम्हीसुद्धा आता याचिका दाखल करणार आहेत. आमच्या जर सुनावण्या लवकर व्हायला लागल्यात लगेच ताबडतोब, तर 94च्या GRच्या सुद्धा जे 16% आरक्षण दिलं त्याचीसुद्धा तातडीने सुनावणी होणार आणि 2% आरक्षणाची सुद्धा 50% वरच्या त्याची तातडीने सुनावणी होणार. आणि आम्हीसुद्धा तीच मागणी करणार आहेत माननीय न्यायदेवतेकडं. बैठकी घ्यायचा प्रत्येकाला अधिकार आहे, कोणी बैठकी घ्या, पण काय घेता तुम्ही? एवढं काय तुम्हाला मराठ्यांचं वाटोळं करायचं आहे? कशामुळं? आमच्या हक्काच्या नोंदी आहेत तरी आम्हाला विरोध, आणि तुम्हाला हक्काचं आरक्षण नसून तुम्ही घेतलं आमचं, आमचं हक्काचं तुम्ही खाता बोगस. आम्ही काढले का मोर्चे? ओबीसीला आरक्षण दिलं तेव्हा आम्ही मोर्चे काढले का देऊ नका म्हणून? तुम्ही लय वाईट रूढ पाडायलात, तुम्ही इतकी वाईट रूढ पाडायलात. मराठ्यांना काय द्यायचं असलं की मोर्चे काढून विरोध करायचा. पुढच्या काळात तुम्हाला बी काही मिळणार असलं तर मराठीसुद्धा तसेच वागणार ना मग आता.